उपस्थितीमध्ये या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन माननीय तथा आदरणीय कबाडे साहेबांच्या शुभ हस्ते आपण स्पर्धेचं उद्घाटन करताना पाहतो. त्याचबरोबर माननीय उपस्थिती म्हणून SOLAPUR जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय सन्माननीय अमोल बापूजी शिंदे साहेब, त्याचबरोबर रवीजी भोपळे साहेब उपस्थित तमाम मान्यवर आणि स्पर्धेचे आयोजक प्रशांतजी बाबर साहेब.
SOLAPUR शहर जिल्ह्यामधील मराठा समाजातील क्रिकेट खेळाडूंसाठी मराठा प्रीमियर लीग 2025 या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन नेहरू नगर येथील शासकीय क्रीडांगणावर करण्यात आले आहे. या स्पर्धेचे हे दुसरे वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये SOLAPUR शहरातील 8 संघ व SOLAPUR ग्रामीणमधील 8 संघ अशा 16 संघांनी सहभाग नोंदवला आहे. ही स्पर्धा टेनिस बॉलवर खेळवण्यात येणार असून या स्पर्धेत एकूण 256 खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे, अशी माहिती आयोजक प्रशांत बाबर यांनी दिली. या स्पर्धेतील सर्व खेळाडूंना ड्रेस हे प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्याकडून देण्यात आले आहेत. स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक 1 लाख रुपयांचे आहे. द्वितीय पारितोषिक 51,000 रुपयांचे शुभम भोसले यांच्या वतीने देण्यात आले आहे. तृतीय पारितोषिक 25,000 रुपयांचे विजय कोकाटे मोहोळ यांच्या वतीने देण्यात आले आहे.